त्रास दिला जात आहे. त्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर पूरग्रस्त अर्जदार असणारा तालुका आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरचा हा पूरग्रस्त तालुका आहे. मागच्या वर्षी पावसाळ्यात आम्ही बघितलं की या तालुक्याला कसा चारी बाजूला वेढा पडतोय आणि पूरग्रस्ताचे किती हाल होत आहे. हे हाल थांबवण्यासाठी जेही राज्यकर्ते आहे, प्रशासन आहे, त्यांनी यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहावं. जर तुमचे चार चार GR निघतात तर त्याची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही त्याच्यावर काय केलेलं आहे? कुठलीच कारवाई केलेली नाही. म्हणजे
महिला कार्यकर्त्या पण मोठ्या संख्येने होत्या. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून त्या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना सळो की पळो, त्या जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदार, प्रांतांना त्या कायद्याच्या आधारे बाप दाखवून जर श्राद्ध घाल हो शासनाचा का जो कागद आहे, जो काय GR आहे, तो दाखवून त्या GRाप्रमाणे आमच्या नावावरती करून देण्यासाठी त्यांना भाग पाडण्याचं आजच्या मिटिंगमध्ये, तालुक्यातल्या मिटिंगमध्ये, तालुक्यातल्या कार्यकारिणीमध्ये चर्चा झाली आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावातून अतिक्रमणधारक उपस्थित होते. या मिटिंगला मार्गदर्शन करण्यासाठी नाशिकहून आमचे मुंडे साहेब हजर होते आणि मुंडे साहेबांनी सुद्धा यामध्ये घोषणा केलेली आहे की जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही, काही हो आणि सगळेजण मिळून संघर्षाला तयार राहा, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. आणि ते आव्हान सर्व तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये ही पावसाळी अधिवेशन उद्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. त्या अधिवेशनावर सुद्धा आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातनं हजारो लोकांचा मोर्चा घेऊन जाऊन तिथं धरणं आंदोलन करणार आहोत. त्या शासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहोत आणि आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.